पुण्यामध्ये पेशव्यांच्या राजवटीची साक्ष देणारी बरीच ऐतिहासिक ठिकाणं आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाचे ठिकाण म्हणजे त्रिशुंड गणपती मंदिर. मध्ययुगीन पुण्याचे शिल्पकला आणि मूर्तिकला दाखवणारे हे मंदिर उत्तम ऐतिहासिक नमुना तर आहेच, पण याशिवाय इथली गणपतीची मूर्तीसुद्धा तीन सोंडेची आहे. यामुळे या गणपतीला त्रिशुंड गणपती असेही म्हटले जाते. रिद्धिसिद्धीचा थाट असल्याने ही मूर्ती आणखीनच खास ठरते. या मंदिरावरील शिल्प रेखीव आहेत, तसेच गणपतीची मूर्तीही वेगळ्या घाटणीची आहे. ऐतिहासिक आहे. पेशव्यांच्या राजवटीत हे मंदिर आकाराला आलं. गोसाव्याने ते बांधल्याचा इतिहास आहे. साधारणतः अठराव्या शतकाच्या सुमारास पेशव्यांच्या राजवटीत हे मंदिर बांधण्यात आलं. गर्भगृहात मोरावर बसलेली त्रिशुंड गणेशाची मूर्ती येथे असून बाप्पाच्या दर्शनाला अनेक भक्त येतात. या मंदिराच्या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही नक्की बघा. गणपती बाप्पा मोरया.